मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा, राजस्थान, कोकण व अन्य राज्यातील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र आदमापूर तालुका bhudargad येथील सद्गुरू बाळूमामांच्या वार्षिक भंडारा उत्सवात जागरा दिवशी पहाटे कृष्णा डोने यांनी केलेली भाकणूक अशी. संत बाळूमामा मंदिर समोर भविष्य कथन करताना कृष्णा डोने महाराज म्हणाले, भारत पाकिस्तानच्या सीमेवर छुपे युद्ध सुरू राहील. चीनचा भारतावर हल्ला होईल. कोरिया, चीन देश जगासाठी क्लेशदायक ठरतील. भारतावर आक्रमण करतील. भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील. विजयी पताका फडकवतील. तिरंगा ध्वज आनंदात राहील. अनेक जग हिंदू धर्माची स्थापना करतील. हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील. हिंदू धर्माला चांगले दिवस येतील, असे त्यांनी सांगितले. कोरिया, चीन देश जगासाठी घातक ठरतील. भारत पाकिस्तान छुपे युद्ध सुरूच राहील. शहरे उद्ध्वस्त होतील. चीन देश भारतावर आक्रमण करेल. भारतीय सैनिक छातीची ढाल करून लढत राहतील. भारतीय सैनिक देशावर होणारे आक्रमण परतवून लावतील. अनेक देश एकमेकांशी युद्ध करतील. युद्ध खेळण्याची स्पर्धाच लागेल. दुनिया पेटेल. काळरात्र येईल, सावध रहा, अशी भविष्यवाणी बाळूमामा भंडारा उत्सव जागरदिनी कृष्णा डोने वाघापूरकर यांनी केली. भाकणूक प्रसंगी लाखो भाविक उपस्थित होते. श्री क्षेत्र आदमापूर तालुका bhudargad येथे सद्गुरू बाळूमामा यांच्या भंडारा यात्रेत जागरा दिवशी पहाटे ही भाकणूक संपन्न झाली. त्यावेळी त्यांनी ही भविष्यवाणी कथन केली. या मराठी वर्षातील ही शेवटची आणि महत्त्वाची भाकणूक असल्याने काय भविष्य कथन होणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले होते. यावेळी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान, आंध्र प्रदेशमधील हजारो भाविकांची उपस्थिती होती. RK news प्रतिनिधी प्राध्यापक शिवाजी खतकर, आदमापूर.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.